नमस्कार, चला तर आज आपल्याला मस्तपैकी युनिक अशी रेसिपी बनवायची आहे. तर इथे पहा, मी रव्याचा, सुजीचा, काय काय जणांकडे सुजी पण म्हणतात, मी इथे रव्यापासून बनवलेली रेसिपी आहे ही. नक्कीच तुम्हाला आवडेल, तुम्ही पण बनवून पहा. तुम्ही ह्याच्यावरती, मी रव्याचा पिझ्झा टाईप रेसिपी केलेली आहे. तुम्ही ह्याच्यावरती कोबी, कॅप्सिकम, कांदा वगैरे थोडंसं फ्राय करूनही टाकू शकता. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, तुम्ही बारीक रवा आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. तर आपल्याला 2 ते 3 चमचे दही टाकायचे आणि सोबतच पाणी टाकायचे आणि थोडीशी साखर टाकायची चिमूटभर आणि मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचे. हे पहा, मी अशा पद्धतीने बारीक करून घेतले. तर आपल्याला अजून पाणी वगैरे वापरायचे आहे, तर पाणी टाकून पुन्हा आपण बारीक करून घेऊयात. इथे मी आता थोडीशी साखर टाकून घेणार आहे. डायरेक्ट साखर वाटणामध्ये टाकली तर साखरही बारीक होऊन जाते मस्त. आता एकदा परत आपण वाटून घेऊयात. हे पहा, आपले बारीक झालेले आहे छान. आपण एका पातेल्यात काढून घेऊयात. खूप छान टेस्टी रेसिपी झाली होती. नक्कीच तुम्ही बनवून पहा आणि कमेंट करून सांगा मला. एक वेगळी रेसिपी, कांदा पोहे, उपीट, उपमा, शिरा वगैरे नेहमीचंच आहे नाश्त्याचं, इडली वगैरे, पण ही खूप छान रेसिपी झाली. इथे मी जिरा घेतलेला आहे, चिली फ्लेक्स घेतली थोडीशी, थोडंसं सोडा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तिथे ताटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. एक कढईत मी पाणीही गरम करत ठेवलं आहे आणि स्टँड ठेवलेलं आहे. तर इथे आपण ताटाला आता तेल लावून घेऊयात. एक 10 मिनटात बनणारी रेसिपी ही. ढोकळा वगैरे म्हणण्यापेक्षा ढोकळा वगैरे पण नाही आहे, ढोकळ्यासारखी नाही आहे ही रेसिपी. आणि आपण वाटल्यानंतर एक 5 मिनटासाठी थोडंसं भिजत ठेवायचं आहे रवा, म्हणजे छान फुलला जातो. तर आपण ताटामध्ये ओतून घेऊयात. ताटाला तेल खूप छान लावायचे आहे, म्हणजे ताटाला चिटकणार नाही आणि सहज निघला जाईल शिजल्यानंतरला. आता एक 10 ते 12 मिनटासाठी आपल्याला शिजवून द्यायचं आहे. तर आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. हे पहा, आपण चेक करून घेऊयात. मी ते सुरीच्या साहाय्याने चेक करून घेते, खूप छान शिजलेलं आहे. आता आपल्याला कट करायचं आहे. तुम्ही कोणताही आकार देऊ शकता. इथे मी पिझ्झासारखाच आकार देते. तुम्ही छोटे छोटे कट पीस पण करून घेऊ शकता. इथे एक पॅन तापत ठेवला, त्याला तेल लावून घेतलेलं आहे मी. इथे मी मसाला टाकून घेते त्याच्यावरती थोडं थोडा.
आणि नॉर्मल एकदम कमी तेलात होणारी रेसिपी आहे आणि कमी वेळेत खूप छान टेस्टी बनते. आता आपल्याला नॉर्मल फ्राय करून घ्यायचे. दोन्ही साईड छान नॉर्मल फ्राय करून घेऊयात. थोडंसं तेल लावूयात म्हणजे दुसरी बाजू छान भाजली जाईल. हे पहा, एक साईड आपली भाजून झालेली आहे. अशा पद्धतीने आपण सर्व बनवून घेतलेले आहे. ह्याच्यावरती तुम्ही पत्ताकोबी टाकू शकता, कॅप्सिकम, कांदा, तुम्हाला हवी ती भाजी तुम्ही ॲड करू शकता थोडीशी तेलात फ्राय करून इथे. आणि पुदिन्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता. इथे मी सॉससोबतच मुलांना देणार आहे खायला, कारण मुलांना चटणी वगैरे आवडत नाही. नक्की बनवून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, अशा पद्धतीने मी सॉस लावून घेतलेला आहे. दिसायला पण खूप छान वाटतं आणि मुलांनाही आवडतं असं काही वेगळं केल्यावरती. कशी वाटली माझी रेसिपी?